तर ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेक नंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते आणि ही ब्रेकिंग बातमी जी आहे ती राजकारणातली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधली आहे.
मावळमध्ये नेमकी कुणाला उमेदवारी द्यायची यावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आता खडाजंगी झाल्याचं चित्र आहे.
अगदी आधी असं होतं की मावळमधून अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार जो आहे तो निवडणूक लढणार असं चित्र होतं, परंतु आता पार्थच्या उमेदवारीला खो देण्यासाठी स्मिता पाटील आर आर आबांच्या मुलीचं नाव पुढे येत आहे.
कारण पवार घराण्यातली तिसरी पिढी राजकारणात यायला उत्सुक असताना शरद पवारांनी मात्र लोकसभा निवडणुकीतून निवडणुकीत माढ्यातून ते स्वतः आणि बारामतीतून सुप्रिया सुळे व्यतिरिक्त कुणीही या रिंगणात उतरणार नसल्याचं ते म्हणत होते.
अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार अजूनही आशा बाळगून आहे. त्याच वेळेस पक्षाकडून मात्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांच्या कन्येला उमेदवारी देण्यासाठी चाचपणी सुरू झाली आहे
स्मिता पाटील विवाहानंतर सध्या पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यास आहेत आणि पिंपरी चिंचवड हा भाग मावळ मतदारसंघात येतो.
आणि त्यामुळे मावळ मतदारसंघासाठी अजित पवारांचा मुलगा पार्थ विरुद्ध आर आर पाटलांची मुलगी स्मिता पाटील यांच्यात सामना रंगण्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.